सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. बॉम्बे हायकोर्टच्या या नूतन इमारतीच्या कोनशिला अनावरण प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे भूमिपुत्र आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेब, बॉम्बे हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश माननीय श्री चंद्रशेखर साहेब, आमचे सहकारी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवारजी, आमचे सहकारी आणि राज्याचे पीडब्ल्यूडी मिनिस्टर श्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, या ठिकाणी मंचावर उपस्थित सन्माननीय न्यायाधीश श्रीमती रेवती मोहिते ढेरेजी, त्याचप्रमाणे सन्माननीय न्यायाधीश श्री रवींद्र घुगेजी, सन्माननीय न्यायाधीश जी एस कुलकर्णीजी, सन्माननीय न्यायाधीश एम एस सोनकजी, सन्माननीय न्यायाधीश ए एस गडकरीजी, सन्माननीय न्यायाधीश बी पी कोलाबावालाजी, सन्माननीय न्यायाधीश सुमन श्यामजी, सन्माननीय न्यायाधीश श्रीमती भारती डांगरे, सन्माननीय न्यायाधीश श्री एम एस कर्णिकजी, सन्माननीय न्यायाधीश श्री सारंग कोतवालजी, आमचे महाधिवक्ता श्री वीरेंद्र सराफजी, एएसजी श्री अनिल सिंगजी, बीबीएचे प्रेसिडेंट श्री नितीन ठक्करजी, बीसीएमजी चेअरमन अमोल सावंतजी, president A A W I Prashant Relekarji, president B I L S Ferzana Kamdinji, या ठिकाणी समोर बसलेले मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, निवृत्त न्यायमूर्ती, निवृत्त चीफ जस्टिस, या ठिकाणी बार काउन्सिलचे सर्व पदाधिकारी आणि मेंबर्स, सर्व वरिष्ठ अधिवक्तागण, कोर्टचे सर्व ऑफिसर्स आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखर आमच्या सगळ्यांकरता हा अतिशय आनंदाचा दिवस आहे की भारताचे सरन्यायाधीश आणि आपल्या महाराष्ट्राचे भूमिपुत्र माननीय गवई साहेबांच्या हस्ते आपल्या उच्च न्यायालयाच्या या नूतन इमारतीचं या ठिकाणी कोनशिलेचा हा समारंभ आपण नुकताच पार पाडलाय. खरं तर या ठिकाणी नवीन इमारत व्हावी याकरता गेले सात आठ वर्ष आपण सगळे प्रयत्न करत होतो. आणि मला विशेष उल्लेख केला पाहिजे की ज्यावेळी माननीय गवई साहेब हे इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचे प्रमुख होते त्यावेळी सातत्याने माननीय उच्च न्यायालयाच्या वतीने या संदर्भात ते प्रयत्न करायचे. आमच्या अनेक चर्चा व्हायच्या, अनेक जागा आम्ही त्या काळामध्ये देखील शॉर्टलिस्ट केल्या होत्या. ही जागा देखील त्याच्यामध्ये आपण शॉर्टलिस्ट केली होती. अनेक अडचणी त्याच्यामध्ये होत्या, पण त्या हळूहळू सगळ्या अडचणी पार पडल्या. आणि मागच्या काळामध्ये आपल्याला या ठिकाणी कल्पना आहे की महाराष्ट्राचे दुसरे भूमिपुत्र माननीय तेव्हाचे सरन्यायाधीश चंद्रचूड साहेब यांच्या काळामध्ये आपण ही भूमी निश्चित करून ही भूमी हायकोर्टाकरता सुपूर्द केली, त्याचाही कार्यक्रम आपण या ठिकाणी केला होता. आणि त्यानंतर आमची इच्छा होती की आपले दुसरे महाराष्ट्राचे सुपूर्द सुपुत्र जोपर्यंत सरन्यायाधीशपदी आहेत तोपर्यंतच हा कोनशिला समारंभ झाला पाहिजे. आणि मी याकरता विशेष आभार मानेन आमच्या चीफ जस्टिस चंद्रशेखर साहेबांचे की त्यांनी आणि आमच्या जस्टिस रेवती डे मोहिते ढेरे मॅडम आणि सगळी जी कमिटी आहे या कमिटीने भारती डांगरे वगैरे सगळ्या मॅडम या सगळ्यांनी आम्ही त्यांना विनंती केली होती की जरा फास्ट आम्हाला या संदर्भात आपण सगळी कारवाई करून द्या, आम्हाला त्याचं टेंडर काढायचं आहे आणि हा कार्यक्रम करायचा आहे. आणि त्यांनी त्या संदर्भात अतिशय वेगाने आम्हाला ती मान्यता दिली आणि त्याचं टेंडर देखील निघालं. आणि आज या ठिकाणी हा कोनशिलेचा कार्यक्रम प्रत्यक्ष गवई साहेबांच्या हाताने होतोय, ही खरोखर मला असं वाटतं आमच्या सगळ्यांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की बॉम्बे हायकोर्ट हे मगाशी अजितदादांनी उल्लेख केला की अठराशे बासष्ट साली तयार झालेलं आणि मला असं वाटतं की देशातल्या अतिशय जुन्या न्यायसंस्थांपैकी ते एक आहे. म्हणजे तसा विचार केला तर बॉम्बे हायकोर्टचं वय हे देशाच्या सुप्रीम कोर्टपेक्षा देखील जास्त आहे, कारण इंग्रजांच्या काळामध्ये तयार झालेलं हे हायकोर्ट आणि या हायकोर्टाने एक खूप मोठा इतिहास बघितलेला आहे. म्हणजे आपण आजही लोकमान्य टिळकांची जी ट्रायल झाली ती जागा या हायकोर्टाने अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याची जोपासना करून ठेवली आहे. अनेक ऐतिहासिक अशा प्रकारचे खटले, अनेक स्वातंत्र्य संग्रामाशी संबंधित ऐतिहासिक अशा प्रकारच्या घटना किंवा वेगवेगळ्या प्रकारे न्यायदानाच्या या संपूर्ण इतिहासामध्ये ज्याला वॉटरशेड मुवमेंट्स म्हणू शकतो, ज्याला मैलाचा दगड म्हणू शकतो, अशा प्रकारच्या अनेक घटना या जी काही आताची इमारत आहे इमारतीने बघितलेल्या आहेत. आणि खरं म्हणजे मी त्या इमारतीचा इतिहास बघत होतो तर त्यावेळी ही इमारत सोळा हजार काही रुपयांमध्ये तयार झाली होती आणि त्यातही जी काही त्याच्याकरता बजेट अलोकेट झालं होतं त्या बजेटपैकी तीनशे रुपये वाचले होते. त्यामुळे त्या काळामध्ये अतिशय मला असं वाटतं की बचत करून ही इमारत या ठिकाणी तयार केली होती. त्यामुळे आपल्या पीडब्ल्यूडीच्या लोकांना माझं सांगणं आहे की तुमच्यासमोर हा इतिहास आहे की जे काही अलोकेट केलं होतं त्याच्यापेक्षा कमी पैशामध्ये जर ही इमारत त्या काळामध्ये तयार झाली तर आताची इमारत जी आहे ती आपण जे काही बजेट अलोकेट केलेलं आहे किमान त्या बजेटमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे करू. म्हणजे दादांना पुन्हा चिंता करण्याची आवश्यकता पडणार नाही आणि निश्चितपणे एक चांगली इमारत या ठिकाणी तयार होईल. मला या गोष्टीचा आनंद आहे की या इमारतीकरता हफीज कॉन्ट्रॅक्टर यांच्यासारखे एक अतिशय प्रथितयश अशा प्रकारचे आर्किटेक्ट नेमण्यात आलेले आहेत. आपण सगळेच जाणतो की हफीज कॉन्ट्रॅक्टर हे देशातल्या नामांकित आर्किटेक्ट्सपैकी आहेत आणि अतिशय आयकॉनिक आणि फंक्शनल अशा प्रकारच्या उत्तमात उत्तम ज्या इमारती आहेत त्या इमारती हफीज कॉन्ट्रॅक्टर यांनी तयार केल्या आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे, आता फक्त हे मॉडेल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे, पण ते अतिशय सुंदर म्हणजे ज्यावेळेस ती पूर्ण इमारत तयार होईल त्यावेळी त्याचं ग्रँड्युअर जे आहे ते अतिशय सुंदर असेल. मला या निमित्ताने दोन विनंत्या करायच्या आहेत. पहिली विनंती मला हफीज कॉन्ट्रॅक्टर यांना करायची आहे. I would like to मी त्यांना ही विनंती करू इच्छितो की I would like to request you that the grandeur of this High Court building should be democratic grandeur. It should not be the imperialistic grandeur, because imperialistic grandeur is to show the might of the building. It is to show the might of the king. Now we are in a democracy, so all the functional areas in this building should depict the democratic values of this nation, of our constitution, and it should actually give promise to everybody that they will get justice here. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की याचं ग्रँड्युअर जबरदस्त असलं पाहिजे, पण ते संपूर्ण लोकशाहीची मूल्य सांगणारं अशा प्रकारचं ग्रँड्युअर हे आपण तयार करावं, अशा प्रकारची आपल्याला विनंती आहे. माझी दुसरी विनंती ही माननीय चीफ जस्टिस साहेबांना आहे, चंद्रशेखर साहेबांना आणि त्यांच्या टीमला आहे. सर, आप इसका जो पूरा इसका प्लानिंग आप कर रहे हैं, तो प्लानिंग करते समय कोर्ट का भी विचार हुआ है, हमारे अधिवक्ताओं का, वकीलों का भी विचार हुआ है, लेकिन मेरी आपसे निवेदन है, मेरा एक आपसे निवेदन है कि इसका सारा विचार करते हुए हमारे सरकारी वकीलों का भी आप विचार कीजिए, क्योंकि सरकारी वकीलों की संख्या, उनके लिए जगह, इसमें कोई शब्द दूसरा याद नहीं आ रहा, इसलिए कंजूसी न हो, ऐसी ऐसा मेरे आपसे निवेदन है, क्योंकि आपको पता है सबसे बड़े लिटिगेंट हम ही है, हमारे कारण ही आपको इतनी तकलीफ सहन करनी पड़ती है. लेकिन अब हमारे लिटिगेशन इतने सारे, कुछ हम करते हैं, कुछ हम डिफेंड करते हैं, तो हमारे जो सारे सरकारी वकील हैं उनको भी बैठने के लिए पर्याप्त जगह मिले, फाइल्स रखने के लिए पर्याप्त जगह मिले. मैं कई बार हाईकोर्ट में जाता हूं तो हमारे कुछ सरकारी वकील तो फाइलों के ऊपर ही बैठे हुए मुझे मिलते हैं, तो मुझे ऐसा लगता है कि उसकी भी व्यवस्था और उसका भी विचार आप निश्चित रूप से करेंगे, ये मुझे विश्वास है. तो आज के इस मौके पर मैं बहुत ज्यादा लंबा भाषण नहीं करना चाहता, मैं तो इतना ही कहना चाहता हूं की आज का ये जो आजचा जो हा दिवस आहे हा एक अतिशय ऐतिहासिक दिवस आहे. आणि मला एका गोष्टीचा अजून आनंद आहे <clears throat> की या ठिकाणी जो आपण प्लॅक तयार केलेला आहे त्या प्लॅकवर जेवढे या कार्यक्रमाकरता उपस्थित आमचे सगळे न्यायाधीश आहेत त्या सगळ्यांची नावं त्याच्यावर लिहिलेली आहेत. आणि मला ढेरे मॅडमनी सांगितलं की चीफ जस्टिस साहेबांची ही आयडिया होती, ही याकरता महत्वाची आहे की असे क्षण जे असतात ते ऐतिहासिक असतात आणि ऐतिहासिक क्षणाचा जो काही साक्षीदार जे काही असतात त्याची एक स्मृती राहणं हे अत्यंत महत्वाचं असतं. आणि म्हणून मला असं वाटतं की हाही विचार एक अतिशय उत्तम अशा प्रकारचा विचार या ठिकाणी करण्यात आलाय, त्याबद्दलही मी मनापासून अभिनंदन करतो. आणि माननीय गवई साहेबांना मी आश्वस्त करू इच्छितो की ज्याचं भूमिपूजन, ज्याची कोनशिला तुम्ही केली आहे त्याचं काम हे आम्ही जो काही ठरलेला वेळ आहे त्या ठरलेल्या वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. शिवेंद्र राजे आमचे पीडब्ल्यूडी मिनिस्टर आहे, आमचे सगळे पीडब्ल्यूडी विभागाचे एसीएस आणि सगळी टीम या ठिकाणी आहे, त्या सगळ्यांना मी विनंती करतो की हा चॅलेंज घेऊन आपण ही देशातली सर्वात सुंदर इमारत, ही केवळ सुंदर नाही तर ही फास्टेस्ट या ठिकाणी बांधण्यात आली आहे, अशा पद्धतीनं ती आपण बांधावी. ती बांधत असताना ती स्मार्टेस्ट इमारत असावी, त्याच्यामध्ये सर्व नवीन तंत्रज्ञानाचा आपण अंतर्भाव करावा. आता आपण एआयच्या जमान्यामध्ये आहे, त्यामुळे संपूर्ण इमारत ही एआय एनेबल्ड अशा प्रकारची इमारत आपण या ठिकाणी तयार करावी, जेणेकरून याच्या पुढे ज्यावेळेस ज्युडिशियरीमध्ये कुठल्याही हायकोर्टच्या इमारतीचा विचार होईल त्यावेळी प्रमाण म्हणून बॉम्बे हायकोर्टची इमारत ही त्या ठिकाणी प्रमाण मानली गेली पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आपण सगळे मिळून करूया. मी पुन्हा एकदा माननीय गवई साहेबांचे आभार मानतो. खरं म्हणजे आम्ही गवई साहेबांना आग्रह केला, गवई साहेबांनी पहिल्यांदा हा कार्यक्रम घ्यायला तसा नकारच दिला होता, कारण ते म्हणाले की आता ठीक आहे, पुढे आपण बघू. पण आम्ही त्यांना हे सांगितलं की नाही, आमची केवळ आमची नाही तर या महाराष्ट्रातल्या तमाम जजेसची आणि वकिलांची इच्छा आहे की तुम्ही या ठिकाणी मुख्य न्यायमूर्ती असताना, या ठिकाणी Chief Justice of Supreme Court असताना हा कार्यक्रम झाला पाहिजे आणि त्यांनी त्या ठिकाणी ते निमंत्रण स्वीकारलं. अर्थात हा कार्यक्रम शासनाचा नाही, हा हायकोर्टाचाच कार्यक्रम आहे, परंतु आमचाही त्यांना आग्रह होता की त्यांनी या कार्यक्रमात आलं पाहिजे आणि त्यांनी हा कार्यक्रम स्वीकारला. त्याबद्दल महाराष्ट्र शासनाच्या वतीने देखील मी त्यांचे अतिशय मनापासून आभार मानतो. आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही पण अतिथीच आहोत, कारण आम्हाला हायकोर्टाने या ठिकाणी निमंत्रित केलं आहे. त्यामुळे आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल माननीय उच्च न्यायालयाचे आणि माननीय चीफ जस्टिस साहेबांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.